नमस्कार, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री मांढरदेवी काळुबाई मंदिराचे भौगोलिक स्थान पाहणार आहोत. सातारा जिल्ह्यातील वाई शहराच्या उत्तरेस सुमारे 22 किलोमीटर अंतरावर मांढरदेवीचा डोंगर आहे. वाईच्या पश्चिमेस सह्याद्री पर्वताची रांग दक्षिणोत्तर पसरली असून या पर्वताच्या विस्तीर्ण पठारावर पाचगणी व महाबळेश्वर ही गिरिस्थानके वसलेली आहे. या सह्याद्री पर्वतामधून पूर्व दिशेला एक डोंगर रांग जाते. ही रांग रायरेश्वराच्या पठारापासून सुरू होऊन ती पूर्वेला शिखर शिंगणापूर येथे संपते. या डोंगर रांगेला शंभू महादेवाचे डोंगर असे म्हणतात. या डोंगर रांगेच्या दक्षिणेला कृष्णा नदीचे खोरे तर उत्तरेला नीरा नदीचे खोरे आहे. म्हणजे या दोन खोऱ्यामध्ये शंभू महादेवाचे डोंगर आहेत. या रांगेवर रायरेश्वराच्या शेजारी पूर्वेला केळंजागड, वेरळीचे पठार, त्यापुढे पांडवगड व त्यापुढे मांढरदेवीचा डोंगर आणि बालेघरचे पठार आहे. मांढरदेवीच्या डोंगराला मांदार पर्वत असेही म्हणतात. त्यावरून गावाला मांदार, मांढर, मांढरदेव असे नाव पडले असावे.